3 जूनला सकाळी सकाळी बघू शकता तुम्ही, 3 जून 2025 आणि इकडं वेट आहे माझे 69.30. तर मी फर्स्ट ब्रेकफास्ट केला फक्त अंड्याची पोळी. त्याच्यानंतर शिव रानातच राहिलेला होता, तर शिवला आणण्यासाठी म्हणजे व्हिडिओ शूट करण्यासाठी सकाळी आणि शिवला पण घेऊन येण्यासाठी आम्ही आज लवकरच गेलो होतो. तो नव्हता त्याच्यामुळे पटकन आवरलं आणि फर्स्ट टाईम तो राहिला होता तिकडं. मग जाताना त्याला बंदूक न्यायची होती, तर बंदूक घेऊन गेलो आणि गेले की त्याने आमची मरणाची धुलाई पिटाई सुरू केली दगडांनी. म्हणलं आता काय करावं, ठीक आहे. एक तर रात्रभर राहिला आहे, मी म्हणलं लेकरू रडत असन, काय करते काय नाही बघावून गेले की त्याने हाणायला सुरू केलं. का तर आम्ही त्याला घ्यायला गेलोत म्हणून तो आमच्या एवढा चिडला आणि आम्हाला हानितोय, मला नेऊ नका म्हणून. एकाच दिवसामध्ये तो आम्हाला दगडाने हाणायला अडीच वर्षानंतर म्हणजे झाल्यापासून तो पहिल्यांदाच माझ्यापासून वेगळा राहिला होता आणि त्याने त्यात पण आम्हाला धुवून काढला गेल्यावर. अवघड आहे. आज व्हिडिओ शूट वगैरे करून लवकरच झालं होतं. आम्ही 10, 10:30लाच वापस आलो होतो. त्याला बहिलून फुसलून कसं तरी आणलं होतं घरी आणि तो नसला आम्हाला करमत पण नाही, ते त्या दिवशी समजलं. त्यानंतर त्याला येताना ठा ठा घेऊन आलो. बघा किती मळाला होता, मातीमध्येच खेळत होतो तिकडे गेलं की शेतामध्ये. नंतर त्या बंदुकीसोबत खेळत होता. मी सकाळी फक्त अंड्याची पोळी खाल्ली होती, तर चहा नव्हते पिले. तर आल्यावर मला भूक लागली होती 10:30 11च्या टायमिंगला. तर म्हणले ठीक आहे, आपलं सकाळचं राहिलेलं आहे, कारण माझे जे डाएट आहे त्यात आहे, टी पण आहे, पण हा वेगळ्या पद्धतीचा आहे थोडा. तर पहिल्यांदा थोडं पाणी घ्यायचं, त्यात थोडी पत्ती टाकायची, म्हणजे दूध अगोदर नाही टाकायचं आणि साखर पण नाही टाकायची. तर इकडं थोडी बडीशोप टाकायची, त्याच्यानंतर 2 विलायच्या टाकायच्या, कुटून टाकायच्या किंवा आहेत तशा सोलून टाकायच्या. तुम्हाला जर आवडत असेल विलायचीची टेस्ट तर मला तर खूप जास्त आवडते. त्याच्यानंतर अद्रक आता भुगा करून अद्रक टाकायची आणि हे चांगलं मस्त उकळू द्यायचं. आणि हे चांगलं उकळल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं दूध. तर ते दूध वरची सायका बाजूला काढायची आणि खालचं दूध टाकायचं फक्त. आणि मग त्याला मस्त बॉईल करून घ्यायचं जेवढं करायचं तेवढं. आणि त्याच्यानंतर उगं थोडी साखर टाकायची, हाफ टीस्पून असेल हा, तर तेवढी टाकायची. आणि साखर टाकल्यावर जास्त उकळायचं नाही, एकच उकळी येऊन द्यायची आणि ओतून घ्यायचा. खूप टेस्टी लागतो, काहीच गोड लागत नाही. आणि साखर खूप कमी टाकल्यामुळं कमी गोड लागतो. त्यानंतर दुपारचं जे जेवण आहे तर त्याला मी इकडं पहिलं मॅरिनेट करण्यासाठी चिकन ठेवलं. मला चिकन बिर्याणी करायची होती त्याच्यासाठी. त्याच्यानंतर मी इकडं कपडे धुतले, म्हणजे मशीनने धुतले, मी सकाळीच लावले होते. तर मशीन धुतले कपडे, त्याच्यानंतर वाळायला टाकले. त्याच्यानंतर इकडं खायला बनवलं मस्तपैकी, एवढं खाल्लं, चिकन बिर्याणी खाल्ली. त्यानंतर काहीच नाही खाल्लं. इव्हिनिंगला मला भूक लागली तर काहीतरी 4च्या टायमिंगला, तर मग मी टी करून पिले, तो सेम तसाच चहा 1 कप. त्यानंतर रात्री चव्हाण साहेबांनी आणले होते मासे, तर हे फ्राय केलेले एकच पीस खाल्ला आणि त्याच्यानंतर बाकीचे असे होते भाजीसारखे, तर ते चार पीस खाल्ले असते. सेकंड डेला माझं वेट आलं बरोबर 69. मी खूप खुश आहे, कमी होते, वाढत नाही आहे. ठीक आहे, चला टाटा, बाय.